बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं आज बार्शी तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांची सरसगट कर्जमाफी व्हावी यासाठी अमरावती जिल्ह्यामध्ये बच्चू कुडू हे उपोषणाला बसले त्यांना पाठिंब्यासाठी या ठिकाणी बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं तहसील कार्यालयामध्ये पत्र देऊन शासनाला विनंती केली जाणार आहे की जे आश्वासन तुम्ही शेतकऱ्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलं होतं की आम्ही तुमची कर्जमाफी करू ते आश्वासन पाळा असं म्हणतोय आम्ही आम्ही कुठलीही नवीन मागणी करत नाही जे मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आश्वासन दिलं ते आश्वासन तुम्ही पाळा असं आम्ही भर पावसामध्ये या ठिकाणी मागणी करतोय शेतकऱ्यांचं आश्वासन जर पाळलं नाही तर इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक इलेक्शन मध्ये शेतकरी या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही सरकार बाप तुम्ही या शेतकऱ्यांकडे जर लक्ष दिलं नाही तर शेतकऱ्यांसाठी कोण मदत करणार त्यांच्या मदतीला कोण धावून येणार हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पडलेला आहे आणि मला वाटतंय हे सरकार आणि मुख्यमंत्री संवेदनशील आहे त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार त्या ठिकाणी करून सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी देतील अशी देखील आम्ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय पुन्हा एकदा बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं बच्चू कडू यांच्या मरण उपोषणाला पाठिंबा आहे आणि त्यांचं उपोषण लवकर लवकर सरकारनं त्या ते ठिकाणी त्यांचं आश्वासन पूर्ण करून मिटवावं अन्यथा उळ्यापासून पासून बार्शी तालुक्यातील शेतकरी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल असं देखील आम्ही या निमित्तानं सांगतोय धन्यवाद जय जवान जय किसान जय जवान विजय छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की बच्चू कडू तुम्हा बच्चू कडू तुम आगे बडो शेतकऱ्यांची कर्ज माफी शेतकऱ्यांची कर्जमाफी अरे कोण म्हणत देत नाही कोण म्हणत देत नाही बारशी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा बारशी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा बुच्छिऊ कडू तुम आगे बढो बुच्छिव कडू तुम आगे वडो बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा जनक राजश्री शाहू महाराजांचा घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी गुच्छिवाहू कडू तुम आगे बढो गुच्छिऊ संघर्ष योद्धा मनोज जरांगी पडू तुम्हाला बरो छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की शेतकऱ्यांचे कर्जमाफे शेतकऱ्यांचे कर्जमाफे